वीस हजार कोटी मगाच्या कामाच्या करता वीस हजार कोटी दरवर्षी भरावे लागतात. इथं माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. परवाच भाऊबीज झालेली आहे, आता रक्षाबंधन झालेलं आहे, पुढं भाऊबीज पण जवळ आलेली आहे, आपल्या ऑक्टोबरमध्येच आहे. भावाच्या नात्याने आम्ही कधी तुम्हाला अंतर पडू देणार नाही, हा शब्द माझा लाडक्या बहिणींना आहे आणि त्या पद्धतीनं आमचं सगळ्यांचं काम चाललंय. माझ्या लाडक्या बहिणींच्या करता दरवर्षी शासनाच्या तिजोरीवर पंचेचाळीस हजार कोटी रुपये आपण त्या बाबतीमध्ये तरतूद करून ठेवतो. उप-, आम्ही उपकार करत नाही. आमच्या गोरगरीब लाडक्या बहिणींना मदत करणं हे आमचं काम आहे. शेवटी आमच्या महिलांना समाजामध्ये मान मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, प्रतिष्ठा मिळाली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही कुणी आमच्या बहिणीकडं, आमच्या मुलीकडं, आमच्या मातेकडं वाकड्या नजरेने बघता कामा नये. ती आर्थिक बाबतीमध्ये पण तिला काही अधिकार असला पाहिजे. तिला थोडीशी मदत केली, बिघडलं कुठं? शेवटी हे राज्य सर्वसामान्य जनतेच्या करता असतं. मोठी लोक कशाही पद्धतीनं राहू शकतात, पण गरिबांनी काय करायचं? म्हणून त्यांच्याकरता पंतप्रधान आवास योजना आणलेली आहे. प्रत्येक गरीबाला, तो कुठल्याही जातीचा धर्माचा असू द्या, तो बेघर असेल तर त्याला आम्ही घर देणार. आज सकाळीच त्याचा आढावा घेतला. चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला सांगितलं, कमी जर घरं पडत असतील तर सांगा, उद्दिष्ट वाढून देतो, पण माझ्या kolhapurमधला जिल्ह्यातला एक देखील कुठल्याही जाती धर्माचा जर व्यक्ती असेल तर तो गरीब असेल, बेघर असेल तर त्याला आपल्याला घर द्यायचं आहे. तो कार्यक्रम आपण राबवतोय. आम्ही शून्य टक्के व्याजाने तुम्हाला पीक कर्ज देतो तीन लाखापर्यंत. सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला kolhapurच्या आपण जायला लावत नाही. स्वतः जिल्हा बँकेचे चेअरमन बसले, बोर्ड बसले, सगळे मिळून ते काम करताय. आज तोही एक प्रकारची मदत आपण त्या शेतकऱ्याला करतोय. त्याचबरोबर आपण केंद्र सरकार, राज्य सरकार दरवर्षी बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटला डीबीटी, त्यांच्याही अकाउंटला डायरेक्ट डीबीटी. काहींनी त्याच्यामध्ये गैरफायदा घेतलाय, त्यांना आम्ही कमी करू. काही जण आमच्यावर आरोप करताय की इथं भ्रष्टाचार झालाय. मित्रांनो, काम करत असताना सगळ्या गोष्टी डीबीटी डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकतोय. कुठेही भ्रष्टाचार होता कामा नये ह्याबद्दलची काळजी घेतोय. पारदर्शकता कशी असते तो आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री करतायत, दोन्ही उपमुख्यमंत्री करतायत, अख्खं मंत्रिमंडळ करतायत, परंतु विरोधकांच्या काळात कुठला मुद्दा नाही आणि त्याच्यावर विरोधक अशा प्रकारचा मुद्दा का पराभव झाला तर दिलदारपणे मान्य केला पाहिजे.
मतांची चोरी केली. अरे कुणी चोरी केली? खोटं का बोलता? रेटून बोलायचं पण खोटं बोलायचं, अशा पद्धतीचं काम सध्या विरोधी पक्षाचं चाललेलं आहे. आपण त्याच्यामध्ये लक्ष देऊ नका.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.